रेल्वे ब्रॉडगेज निर्मितीच्या कामादरम्यान एका मजुराचा हायड्रा मशीनच्या चाकाखाली आल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे पीडित झालेल्या कुटुंबाची वाताहत होऊ नये यासाठी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा कार्याध्यक्ष रोहित पारवे यांनी पुढाकार घेतला आणि कंत्राटी कंपनीच्या माध्यमातून पीडित कुटुंबाला दहा लाख रुपयांची आर्थिक मदत केली.
मृतक गंगाधर निनावे राहणारे कारगाव हे डी व्ही पी एल company अंतर्गत रेल्वे ब्रॉडगेजच्या निर्माणाधीन कामात मजूर म्हणून कार्यरत होते. चोवीस नोव्हेंबर म्हणजेच रविवारी कारगाव शिवारातील साईटवर हायड्रा मशीनने इलेक्ट्रिक पोल उचलण्याचं काम सुरू असताना अचानकपणे मागे उभे असलेले गंगाधर अचानक चाकाखाली आले. यात त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात कंत्राटी कंपनी प्रशासन व हायड्रा चालकाच्या चुकीमुळे झाला असून गंगाधरच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबाची मोठी हानी झाली आहे. त्यांच्या पत्नीवर आलेली जबाबदारी, एकोणीस वर्षीय मुलगी, पंधरा वर्षीय मुलगा यांचं शिक्षण, लग्न आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा भागवायचा असा प्रश्न रोहित पारवे यांनी डी व्ही पी एल कंपनीच्या व्यवस्थापनासमोर उपस्थित केला. पीडित कुटुंबाला तात्काळ मदत न मिळाल्यास रोखठोक पवित्रा घेणार असल्याचं त्यांनी बजावलं. दरम्यान कंपनी प्रशासनानं चोवीस तासांच्या आत पीडित कुटुंबाला दहा लाख रुपयांची आर्थिक मदत केली. रोहित पारवे यांनी स्वतः डी व्ही पी एल कंपनीच्या अधिकाऱ्यांसह मृत गंगाधर यांचं घर गाठलं, कुटुंबियांचं सांत्वन करत त्यांना धीर दिला. डी व्ही पी एल कंपनीकडून मिळालेल्या दहा लाख रुपयांचा धनादेश रोहित पारवे यांनी पीडित कुटुंबाच्या सुपूर्द केला.